नमस्कार मित्रांनो, तर आज आहे पूजाचा बर्थडे आणि आता टायमिंग काय झालेलं आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. 11 वाजून 44 मिनटं झाले आणि पूजाला आवराय सांगितले, तिला माहीत नाही कुठं चाललो आहे काय. प्रसाद पे आवरून थांबलाय आणि आई पलीकडे तो पण थांबल्यात.
एकदम खतरनाक आहे.
हाय करावं हाय.
हाय.
तर गपचूप चाललो आहे आता आम्ही. तर गेल्यानंतर तुम्हाला समजेलच काय. पूजाचा बर्थडे आहे आज, त्यामुळे म्हणलं तिला सरप्राईज द्यावं मस्तपैकी. तर चला आता आपण न वेळ लावता जायचं का रे?
चला जाऊया. एकदम खतरनाक. कोणी राहिलं?
रिपू जायचं ना? तर चला मित्रांनो, न वेळ लावता जाऊ. आपली गाडी तर थांबली. पूजा झालंय का ग? हा चल. तर मित्रांनो हिला डोळ्याला बांधतो, हिला कळून द्यायचं नाही कुठं चालू ते आपण.
अरे काय लावलं हे असलं काय?
आहो हॉटेल शिवाय दुसरं.
हा हॉटेलवर जायचंय.
आओ बरं ऐका की निम्या रस्त्यात गेलो बांधा असताना
तुला वाटतं ना हॉटेलवर चाललोय आपण? नाही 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 तसं नाही.
किडनॅप करायचा विषय चालू आहे.
तर मित्रांनो हिचं डोळं बांधून हिला सरप्राईज द्यायचंय म्हणल्यानंतर की नाही काय अशी पण तुझी ऐकू शकतोय मी झोपल्यानंतर.
बघ की मला तसंच वाटत. किडने किडण्या बिडण्या ऐकायचा काय विचार. <laughs> हा मी असं डोळे वर करून बघणार.
आणि तुझ्या काय डोळ्यावर करून बघते. हा आता शपथ नाही ती मला.
शपथ घालून बाय आताच.
ए हात लावा नाही ते, थांब.
आंधळी कोशिंबीर खेळायचं
तुझ्या थोडं थोडं असं करून बघ.
हे बघ, बघते हो, दिसतंय हो बाय हो इथनं.
दिसतंय हो. थांबा जरा, चुकीचं बांधलंय तुम्ही.
थांब करतो, ए थांब नाही करतोय मी नियोजन खाली.
खोला ती.
हा
अरे मास्क बिस्क आहे किती? भूताचा मास्क नाही का? तसला मास्क लाव की मोनी हेस्टो.
हात काढ. हा चल चल
हात पण बांधता का?
असं धरून.
उचलून न्या.
गेरे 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 चल. हा जा.
हो बघितलं, हो बघितलं बघ.
ए पूजा, तू जर काढलं डोळ्यात ना तर खाली माझी शपथ आहे तुला.
हो.
तर हा, चल हाताला धर.
न्या उचलून मग काकाला घ्या. नाही नाही घ्या काकाला.
मग गाडीत बसून कशाला पण तसं?
काय खाते बाबा, लय वज आहे घालतंय.
अरे गाडीत बसून.
चल. तर मित्रांनो बघितलं का, बायकोचा बर्थडे, बायकोला सरप्राईज द्यायचंय मला.
अरे बघ ती कुठे तर पडेल इथं.
मोर बसू माग बसू?
बसव मागच.
मागच बसवतो चल. माग बघून द्यायचं नाही बरं का तिला, मध्ये बसवा दोघींच्या.
बघणार मी.
डबल क्लिक हा म्हणून बाय.
काय शपथ घातली मी, काय बघते.
जा कडेला पलीकडे.
ए मला कडेला बसू द्या.
कडेलाच बस जा की, जा तिकडे.
थांब की सांगतो मग.
<laughs> मला कडला बसू.
चल.
ए पूर्वे उठ जरा एक मिनिट, उठून बस पुढे ये माझ्यापाशी.
जा सरळ तसे सरकत पलीकडे.
आओ
पुढे ये पूर्वे, पुढे ये तू.
गॉगल का हे काढायचं नाही बरं का.
गॉगल घाला की वर.
हा
अरविंद भाई मास्क बिस्क लावायला पाहिजे होता रे.
तोंडाला तोंडाला मस्क डोळ्याला का
हा आहे की तोंडाला मास्क लावायला. जाते आमच्या घरात आहे भूत, हाताला कडी लावली पण पप्पानी.
भूताचा आओ चला बघितलं नाही.
नाही. हा हा चल. ए चल बस पलीकडं.
दिसतंय सगळं.
अरे परत नंतर हे कर की तिथं
येऊ आहे मी पण, मी पण येऊ.
चल की तू पण ये, म्हणजे केक तुझ्या पैसे.
अरे
अरे किती वेळ लागेल त्याला?
अयो, इथं काय आहे? चपल्या. तर चला मित्रांनो, इकडे चिक्कल झालाय पूर्ण, बघू शकता असं. दरवाजा उघड गेला विनू बाया. तर माझे दोन्ही हात पॅक आहेत, त्यामुळे विनू बायाला दरवाजा उघडायला लावला. तर माझे दोन्ही हात का पॅक आहेत तर मी आज तुम्हाला सांगतो मित्रांनो.
मागच्या
तर हे बघू शकता.
अरे काही नाही बघू, गाडी सुद्धा बांधले हिच्या डोळ्याला बघ.
तसंच असतं आपल्याकडं.
असं कुठं असतं होय?
तर
हे बघ प्रसाद देऊ हो बांधले आहे का?
कुठे तिने बघायचं नाही, शपथ घातली तिला.
अरे पण असं कुठं असतं काय? असं सरप्राईज असतं काय?
तिने मागच्या बारीने काय केलं माहिती आहे विनूबायाला?
हा.
मी स्वतः डोळ्याला बांधलं विनूबायाच्या. तर विनूबायाने त्याचा बदला घेतला आता ही.
होय होय,
हा,
अरे पण त्यांना काय घरापासून बांधलं होतं का?
मग कुठनं बांधलेलं विचार की
ए मी घरापासून बांधलं होतं, तसलं नसतं आपल्याकडे, सुट्टी नसती. लय डेंजर बांधलं होतं मी.
दिसत पण नव्हतं मला काही.
अवघड आहे बिचारी.
अजून मी डायरेक्ट शपथ घातली होती.
आता तिथपर्यंत जास्त अशीच का?
अशीच.
विनूबायाला टेन्शन काय माहिती आहे, मी गाडी कुठं घासतोय बिसतोय काय, मला कसलं लागा बेकार लागा.
हा
अहो उघडू दे की.
हा नाही नाही उघडू दे काय उघडू दे.
शपथ घातली, शपथ घातली.
बरं जाऊ दे आता, शपथ घातली म्हणल्यावर नाव इला जाईल, राहू दे बाई.
आपण कुठे चाललोय?
तर
हे किती आहेत?
कुठं आहे तू? दिसत नाही मला,
हे किती बोट आहे ते?
हे किती आहेत?
कोणच दिसत नाही मला, सगळं अंधार अंधार आहे.
हे तिला सगळं दिसते बरं आई.
आता हा
अरे काय नाही दिसत,
रितू रितू
दिसतंय. हा
नाही दिसत. कसं दिसतंय?
तिच्या डोळ्यात बोट घालून ठेवा.
चार पदरी तू रुमाल केलाय, कसं दिसेल सांग
<laughs>
रितू कुठे आहे तिला?
बरं?
अरे तो इकडे.
मी तर अहो शपथ नाही दिसत, कोणा शपथ खाऊ?
तुमच्या माग
तर चला मित्रांनो, आता आपण चालू खर्डी आपल्या हॉटेलला.
तू चार पदरी रुमाल केलाय.
तर हॉटेलवर गेल्यानंतर समजेलच लोकेशन कसं आहे काय आहे आणि विषय कसा आहे काय केलाय काय नाही. सोपा साधा सरळ.
दिसतंय का?
तर चला गेल्यानंतर बघूया आपण विषय काय आहे.
Tata bye bye.
पूजाला सरप्राईज काय असेल.
ए बाय झोप गतवर जाऊ दे, उगाच डोळे झाकून नुसतं असं कसं वाटेल तुला, त्यापेक्षा आराम झोप
Continue video watch करा.
आता सांगू का आपण कुठं आहे?
काढ.
आता ती नाही का त्यांचं घर धानेश्वरीच्या घरापासून त्यांच्या अलीकडे आहे.
अगं बाय दिसतंय दिसतंय म्हणायचं मग, <laughs> दिसतंय मग.
दिसतंय. नाही दिसत, शपथ नाही दिसत.
हा
कोणा शपथ घेऊ?
अरे बापरे,
माझी शपथ.
ही बघ की लागा, थोडं बघ की झोपेत उठले डायरेक्ट झाले.
मग कसं काय नाही. अरे पण नेहमी माहित आहे ना गाडी वळती कशी ती,
हा तोंडावर पाणी बिन तर मारत नव्हतं ही पूर्वी.
कोण?
तुम्ही लागा परीला ठेवलं तिथं, कधी आरूला ठेवलं
मला वाटलं
आरू झोपली होती ना, लय वैतागली होती पण आरू.
अरे झोपली.
गाडी कशी वळती ती तिनं ओळखलं रे, नेहमीचा रस्ता असल्यामुळं. ती म्हणली धानेश्वरीच्या घरापाशी आली.
बरं आता कुठे? आता कुठे? हा? आता कुठे? आता ते ही नाही का डोके त्या काकू त्यांच्या घरापाशी डोके.
आई गो, बरोबर ओळखलं. आता काय कर <laughs>
आता टर्न मारायला लागलोय.
अरे काय विषय हा, काय विषय?
अंदाज लग्न बिग्न असतील तुला
आता काय करावा?
तर मित्रांनो इथं ट्रॉफिक जाम झालंय, हा अवघड झाला आता.
काय
काय तिथं काय तर गाडी मोठी बस आहे.
तुम्हीच ओळखा काय.
तर विनू भाया, तर मित्रांनो कंटिन्यू Video वॉच करा. तर आता आपण जायचं लोकेशनला डायरेक्ट.
काय करायचं?
जाईन किती बस
जाती. तर मित्रांनो आम्ही आलो आता एक खेडेगावात.
कासेगावला चाललोय रे.
तुम्ही बघताय सामसुम रस्ता, गाड्या बिड्या काहीच नाही तिथं.
बघू शकता
आणि पूजाला सरप्राईज देण्यासाठी मी आणले खरं तर.
हा सरप्राईज देऊन मला जंगलामध्ये नेऊन सोडून या.
तर बघू शकता पूजा पट्टे बांधले, पूजा कशी बघते बघा.
ती किती पुढे येऊन बसली बघ की.
ऐकत होते आपण काय बोलतोय ते.
तुम्ही काय बोलताय ते ऐकायसाठी तुम्ही बसले.
काय बोलतोय काय नाही. गाड्या कसल्या येत इथनं. तर बघू शकता मित्रांनो, रस्त्यावर कुत्री सुद्धा नाही, तिकडं तिकडं कोण सुद्धा नाही.
अरे कुत्री नसं नका, आपण तर आहे ना.
हा तू काय कुत्रे आहे मग?
कुत्री
<laughs>
हे माझ्या साईड साईड
नसं नका म्हणलं, आपण आहे म्हणलं.
तर मित्रांनो बघू
का
मग त्याच्यामध्ये मी बघू.
शकता का तुम्ही, रस्ता झाड जंगलच आहे नुसतं मित्रांनो, जंगलच तिकडून.
हा किती वाढवून सांगता अजून जरा. हा हा कमॉन कमॉन कमॉन
अरे जंगल म्हणजे झाड नाही ते आहे मग तुमच्या काशी ह्याच्यामध्ये.
कमॉन. हा अजून जोरात.
तर <laughs> याला काय तुझी ओव्हर बहीण आहे रे.
हा कमॉन कमॉन.
बघ किला काय पण म्हणत असतील.
तर चला मित्रांनो, आता एक तर रस्ता खराब आहे आणि त्यात तुम्हाला Video काढून दाखवायचा होता.
तिकडं गाड्या बिड्या कसं नाही तरी अजिबातच अवघड आहे बाबा.
<laughs>
लाईटीचा उजेड बळ झालाय कुठनं तर.
मग ते समोरून गाडी येणार जातातच की.
समोर त्या डोळ्यावर लाईट लावली.
आता तुम्ही काय म्हणला गाड्या बिड्या काहीच नाही
आय म्हणते समोरून आलती ट्रक एक.
आलती काय अजून तर, अजून पण उजेड वाटायलंय मला.
इथं विषय आहे की करूया बंद.
इथं इथं दिसतंय का? करू आपण, दिसतंय का आता?
थांब थांब, मोबाईल
करा
हा दिस, कर बंद.
मध्ये लागत नाही थांब.
हा दिसला का?
दिसतंय उजेड.
काय दिसतंय? कुठं आहे कुठं आहे दिसतंय?
ठीक आहे इथं इथं
ला बघ तिला का करतो ना
हो का अजून उजेड आला.
खाली काय. चला मित्रांनो, आपण हॉटेलवर जाऊ, कारण का ही माकड मधली कशी बघा. तुला शपथ घातली पूजा,
अहो नाही काढत पण डोळ्याला खाजवायला लागले.
हे पुढं बघ.
शपथ घातली बर.
बघत नाही ना, बाद झालं.
तू हे तू जर बघितलं ना तर तुला माझी शपथ आहे.
अहो नाही बघत,
हा तर चला मित्रांनो, ही माकड मधली चपटे तोंडाची वक्ते नाकाची बघायला लागली या.
तर मित्रांनो एक मिस्टेक झाली माझ्याकडनं.
नाही बघत. हे खाली पडला.
ह्याने दाबला ब्रेक, आज मला पोट पण आलता, त्याला केक पडला खाली.
अरे पण तू केक हातात सोडून कसं काय दिला म्हणतोय मी?
आता अरे एकाला मोबाईल.
रितू कसं सांभाळताय यार तुम्ही?
हा बघा आता जसं मी तुम्हाला सांभाळते.
अरे पण तू ब्रेक एवढा जोरात काय मारला?
हा अरे पण मी ब्रेक दाबिला.
ऐका की, अय गाडी चालत म्हटलं जसं मी तुम्हाला सांभाळते.
हा हा तू प्रसादला राहू लागली.
प्रसाद आहे.
अवघड झाला आता. कोण आहे?
तर
ए तिकडे नाव दिला काय ला.
अहो कोण आहे बघितलं?
आपण केकचा हाल काय झालंय हे कंटिन्यू Video वॉच करा, तुम्हाला बघायला भेटेल.
हॉटेलवर गेल्या बघू. हा हॉटेलवर गेल्या बघू रे.
हा हॉटेलवर गेलो,
तर चला मित्रांनो, Video कंटिन्यू वॉच करा. कुठं जातो आणि कुठं नाही आम्हाला,
हा केक खायला भेटतोय ना काय माहिती.
अहो मला काहीच दिसत नाही हो.
आपण नेमकं चाललोय कुठं समजेल तुम्हाला.
तर मित्रांनो बघू शकता Video चालू आहे इकडे,
उघडतो दार ये
मोबाईलचा फ्लॅश चालू आहे ना.
या दार
कसं आहे रे तो? ते केक धरते
सांगायला का माझ्याकडे
माझ्याकडनं पडला नाही. <laughs> सारखा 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 साईडला सारखा साईडला सारखा.
नीट नीट.
गणेशची चप्पल निघली आता पायात ना.
श्वेता ताई पण आहे त्या हॉटेलमध्ये का नाही?
कुठले शेतात आहे?
श्वेता सुतार
हा
हो का? गावात
हे पूर्वे सरक जरा 2 मिनिटं. पूर्वे साईडला आहे पूर्वे.
इकडे जात मध्ये
हॉटेलमध्ये आपण आपल्या
कुठल्या ये की चल वर चल की.
आपण
थांब आता डोळ्यात उघडायचं. थांब डोळ्यात उघडायचं.
हे थांब आतमध्ये गेल्यावर विनबाई लाईट लावून आतमध्ये गेल्यावर.
पाय उचल की सोडून.
चालू करा. चला. गणेश मारू का एंट्री आता? येऊ का?
गणेश इकडे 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 कुठं जा तिकडे.
हो. मी पुढे जाऊ.
हो एक एंट्री
ओला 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 जोरात केलं की
लाईट बंद करू.
तिथे केक पण आणून ठेवलाय. कर चालू. हो लखन, लाईट चालू करावं लागते इथे, मोबाईलला प्रॉब्लेम येतो जरा. Video निघत नाही, Video निघत नाही इकडे,
नाही नाही, Video निघत नाही.
Video निघत नाही इकडे, Video निघत नाही.
हो थांबा थांबा एक मिनिट. 1 2 3 स्टार्ट.
हे काय होतं रे?
सगळे
तर मित्रांनो कसं वाटलं सरप्राईज?
काय झालं?
टाकूया थोडं थोडं.
ती आधीच टाकल्यामुळे दूर सगळा गेला.
नाही नाही हाय होतंय अजून.
नाही होत की अजून.
हे टाका टाक टाक.
एक एंट्री घेऊया.
हाय ना अजून.
आणि उडते की आता.
पुढं टाका आता, पुढं पूजा ये की.
थोडं अर्ध अर्ध टाक.
आईस क्यूब आहे ती, आईस क्यूब.
चिटकते हा.
अहो बादलीन टाकाय डायरेक्ट, पालती करा बादली त्यात.
एखादच होतो काय?
हा तिकडे आहे की अजून भरपूर आहे की तिकडे. हे आम्ही टाक पूर्ण. हा
काय संपलं काय?
हो इकडे निघलं बघ. जावा जावा लवकर जावा.
फ्रंट नाही काय, फ्रंट ना.
येऊ का?
थांबा एक मिनिट.
येऊ का? नको.
हा, या.
कसं वाटलं?
धप्पा.
धप्पा कसा वाटला?
लय मोठा.
आता इकडं कट घ्या, आता इकडून घेऊ. हा.
मागं जातो.
ये पूजा, पूजा ये.
लाईटी बंद करून एक घ्या, लय भारी दिसतंय.
घेऊ का?
हा.
हो, लाईटी बंद करतो 5 मिनिटं.
लग्न काय आहे ते? थांबा थांबा, Video नाही निघत, Video नाही निघत.
काकू ना थांबा दाबा काकूला. एक एक एवढं घेऊ जरा.
2 मिनिटं फक्त Video फक्त निघू द्या, मग परत करा बंद.
हे काढायचं पुढं, काढायचं पुढं.
थांबा जरा, मला पूर्ण Video घेऊ द्या. आता मग कापता.
करू 5 मिनिटं लाईटी बंद तोपर्यंत.
एकच मिनिट, एवढं एक Video काढून करतो कॉल. हा हा.
लगेच करतो.
इकडं.
केला चालू. हा, केक काप, काप केक, केक काप.
चालू केला.
हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you बायको, हॅपी बर्थडे टू you.
मेणबत्ती आधीच फुकली.
बस आहे.
खाली येऊन करायला होताय बळच.
तर आज बायकोचा उपास असल्यामुळं केक बी खाऊ शकत नाही, सोमवार आहे.
हा हा, हॅपी बर्थडे.
तर मित्रांनो, ही डेकोरेशन कसं वाटलं आणि पूजा तुला कसं वाटलं सांग.
भारी वाटलं, एक नंबर.
दादा भावासाठी
आणि इथं सगळे जायचे, कसं वाटलं तुम्हाला पण?
एक नंबर.
मंगेश भाऊ कसं वाटलं?
एकच नंबर, तालुक्यात एक नंबर आहे.
आणि मित्रांनो, ही डेकोरेशन कोणी केलंय तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगतो तुम्हाला,
तालुक्यात, जिल्ह्यात का नाही?
मी नाही केलं.
डेकोरेशन स्वतः मी नाही केलं बरं का. हो का, इकडं इकडं माग कुठे गेलं?
ही सगळी टीम आहे, ही माग बसलेली टीम आहे.
हा, विषय टॉपचा. कसं वाटलं डेकोरेशन कोणी केलंय?
मस्त आहे.
मी स्वतः नाही केलं, तुम्ही केलंय.
सगळ्यांनी मिळून केले.
तर मित्रांनो, लखन भाऊन सगळ्यांनी मिळून बायको.